मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर मराठा समाजाला 10% आरक्षण हे शिंदे फडणवीस सरकारने दिले आहे. परंतु ते आरक्षण कोर्टात टिकेल की नाही याची काहीच गॅरंटी नाही, कारण कुठल्याही परिस्थितीत आरक्षण हे 50%च्या पुढे जाता कामा नये असे सुप्रीम कोर्टाचे स्पष्ट आदेश आहेत. 50%च्या आत ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला कसे आरक्षण देता येईल यावर भाऊ तोरसेकर यांनी दोन उपाय सुचवलेले आहेत. पहिलं म्हणजे भाऊ म्हणाले की ज्यांना ज्यांना आरक्षण मिळाले आहे त्यांनी त्यांनी आरक्षणाची थोडी वर्गणी काढली पाहिजे आणि त्या काढलेल्या वर्गणीतून मराठा समाजाला आरक्षण दिले पाहिजे. दुसरं म्हणजे ज्या लोकांचा किंवा ज्या वर्गाचा आरक्षणाचा लाभ घेऊन झाला असेल किंवा त्यांची परिस्थिती आता पूर्णपणे सुधारली असेल अशा लोकांनी स्वतःहून आरक्षण सोडले पाहिजे. मित्रांनो, एकूणच आरक्षणाच्या प्रश्नावर भाऊ तोरसेकर विस्तृतपणे बोलले आहेत. काही मूर्तिमंत उदाहरणे त्यांनी दिली आहेत. भाऊ तोरसेकर यांनी आरक्षणाविषयी काय मत मांडले आहे ते तुम्ही सुद्धा ऐका.
नाही, आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जेव्हा एखाद्या आजाराचं निदान चुकीचं होतं ना, तेव्हा त्याच्यावरचे उपचार आणि औषधं चुकीच्या दिशेने जातात.
बरोबर.
फरक कसा असतो की तुम्हाला आरक्षण पाहिजे, पाकिस्तानला पण IMFचं लोन पाहिजे, नाही मिळत आहे. का नाही मिळत आहे बाबा? विचार करा ना. यांना आरक्षण जे पाहिजे ते मिळत नाही आहे आणि IMFने लोन द्यावं ही त्यांची अपेक्षा आहे पाकिस्तानची. तर ते म्हणतात तुमची क्रेडिबिलिटी नाही म्हणून, म्हणजे त्या IMFची जी काय अडचण असेल ती. तशी इथे अडचण अशी आहे की महाराष्ट्र सरकार म्हणेल चला 30% देऊन टाकू मराठ्यांना, विधानसभेत ठराव पास करून घेतो. आणि त्याच्यावर सुप्रीम कोर्टाने शिक्कामोर्तब केलं पाहिजे ना. सुप्रीम कोर्टाने अट घातली आहे की 50%च्या पुढे कुठल्याही परिस्थितीत आकडा जाता कामा नये. आता गंमत अशी होते की 50%च्या पुढे आकडा जात नसेल तर मग 50%च्या आत जे उपलब्ध आहे त्याच्या प्रत्येकाने थोडी थोडी वर्गणी काढली पाहिजे. प्रॉब्लेम लक्षात घ्या, तुम्ही प्रॉब्लेम समजून घ्या ना. तुम्ही द्यायला बाकी नाही, आम्हाला मिळालं आता नको, तुम्हाला नाही आमच्यातलं मिळणार. मुद्दा असा आहे की विंदा करंदीकरांचा एक फार सुंदर धडा मी वाचलेला, त्यांचा ललित लेख होता, फार सुंदर होता, आतले आणि बाहेरचे. तर त्याच्यात त्यांनी असं म्हटलं होतं की ट्रेन निघाली आहे, कल्याणहून असेल बोरिवली कुठून तरी ट्रेन निघाली आहे आणि काय मस्त भरलेली होती. पुढच्या स्टेशनवर आणखीन पहिल्या 2-3 स्टेशनमध्ये फुल ट्रेन भरली, चौथ्या पाचव्या स्टेशनमध्ये पाऊल टाकायला जागा नाही आतमध्ये, आणि बाहेरचे लोक प्लॅटफॉर्मवरच्याला आतच येऊ देत नाहीत. धक्काबुक्की होते, हाणामारी होते, भक्काभक् काय होते, गाडी सुटते. मग एका दुसरा लटकलेला असतो, तो हळूहळू ॲडजस्ट होतो. पुढचं स्टेशन होईपर्यंत तो बाहेरचा म्हणजे गेटवरचा होतो आणि पुढच्या प्लॅटफॉर्मवरचा जो प्लॅटफॉर्मवर पुढच्या स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर असतो तो चढायचा प्रयत्न करतो, तेव्हा त्याला अडवणारा अलीकडच्या स्टेशनवर चढलेला असतो.
त्याला एक स्टेशन अलीकडे आरक्षण मिळालंय. लक्षात घ्या, इथे परिस्थिती समजून घ्यावी लागते की जर 100%तून 50%च्या पलीकडे जाता कामा नये तर मग त्याच ट्रेनमध्ये प्रत्येकजण ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न करतो. इथे गंमत अशी आहे की इकडे यांचा मोर्चा निघाला नाही, उपोषण सुरू झालं नाही, तिकडे लगेच छगन भुजबळ म्हणतात हे OBCला हात लावलेला चालणार नाही, आधीच्या स्टेशनवर चढलेत. बरोबर आहे ना? 90-92 पर्यंत ते पण प्लॅटफॉर्मवर होते. BP सिंगनी जे काय मंडल आयोगानंतर आरक्षण दिलं OBCना, तोपर्यंत OBC प्लॅटफॉर्मवर होते ना. तेव्हा इथे गोष्ट, आता मी हा प्रश्न कसा सुटू शकतो त्याचं तुम्हाला योग्य उत्तर देतो. ते उत्तर असं आहे की नरेंद्र मोदी सारखं सगळीकडे सांगतात की आम्ही 2 कोटी नव्या कुटुंबांना गॅस दिला, गरीब कुटुंबांना. त्यांनी सरकारच्या खिशातून नाही दिलेला. 14मध्ये निवडणूक जिंकल्यानंतर त्यांनी लोकांना आवाहन केलं की आता जे सुखवस्तू झालेत त्यांनी गॅसवरची सबसिडी सोडावी. आणि लक्षात घ्या मित्रांनो, जवळजवळ 2 कोटी लोकांनी गॅसवरची सबसिडी सोडली. त्या पैशाचा वापर ह्या उरलेल्यांना द्यायला झाला. आरक्षण हे तसं सुटू शकतं.
येस.
आणि याचं कारण लक्षात घ्या, कोणाला तरी पाहिजे तर देणाराही लागतो ना, देणारा लागतो. सरकार म्हणजे कोण असतं? सरकार म्हणजे कोणी नाही आहे, तुम्ही आम्ही म्हणजेच सरकार आहोत. माझा स्वतःचा व्यक्तिगत अनुभव तुम्हाला सांगतो. 10-12 वर्ष झाली असतील, या AC buses नव्या सुरू झाल्या होत्या मुंबईत, आणि मी वांद्र्याला कलानगरला बस पकडली आणि मी चाललो होतो वाशीला. तर 2-3 तरुण कॉलेजची मुलं होती, मी पण उभा होतो, बरेच लोक उभे होते, पण मी वयस्क दिसतो म्हणून तिथे सिनियर सिटीजन म्हणून काय 2 सीट होत्या, तिथे इतर कोणतरी बसलं होतं. तर ते मला म्हणाले तिकडे बसा अंकल, तिकडे बसा. म्हटलं राहून दे, ते बसलेत, माझ्याकडे पायात ताकद आहे, मी उभा राहू शकतो. नाही, ते हट्टाला भेटले तर म्हटलं नाही, ते आधीपासून बसून आले तर त्यांना बसू दे, आणि मला गरज नाही आहे, ते आरक्षण गरजू सिनियर सिटीजनसाठी आहे, मला उभं राहून पाय दुखत नाही आहेत, मी नाही बसणार. बरोबर आहे. आता गंमत अशी होते की ज्यावेळेला ते झाल्यानंतर त्या मुलांना राहवत नव्हतं, मग त्यांचा कोणतरी मित्र बसला होता, त्याला उठवलं आणि म्हणा इथे बसा. म्हटलं आत्ताही बसणार नाही, पण याला आरक्षण म्हणतात.
की आपल्यासमोर एक वृद्ध गृहस्थ आहे तर त्याला जागा द्यावी असं त्या मुलांना वाटलं ना, तिथे आरक्षण येतं. त्या सीटवर लिहिलं होतं आरक्षित म्हणून, त्यांनी आरक्षण नसतं, तुम्हाला देता आलं पाहिजे. आता हाच दुसरा अनुभव सांगतो. असाच मी बसने चाललो होतो आणि मला वाटते पुढच्या त्या बेस्टच्या बसमध्ये, तेव्हा आता आहे की नाही माहीत, म्हणजे हल्ली बसने फिरू शकत नाही काही प्रॉब्लेममुळे, पण तेव्हा त्या पहिल्या 4 का 5 रोमध्ये महिलांसाठी आरक्षण होतं. आणि मी बसमध्ये चढलो होतो पुढच्या बाजूने, बघतो तर त्या 5 का 6 रोमध्ये सगळ्या बायका बसल्या होत्या आणि मलाही तिथे मागे एक जागा मिळाली त्याच्या मागे, तर मी बसलो होतो. 2-3 स्टॉप नंतर एक प्रेग्नंट महिला चढली आणि 5-6 रोमधली एकही बाई उठायला तयार नव्हती. शेवटी मी उठलो, कारण मला कळत होतं 8व्या किंवा 9व्या महिन्यातली ती महिला होती, पण एकाही महिलेने उठून तिला जागा दिली नाही. जेव्हा मी उठून उभा राहिलो तेव्हा मग 2 बायका लाजे काजेस तर उठल्या नाही, इथे बसा म्हणून. आरक्षणाचा प्रॉब्लेम समजून घ्या मित्रांनो. मला मिळालं आता तू मेलास तरी चालेल. आणि हे परत सामान्य माणसातलं आहे, कार्यकर्त्यातलं आहे, बोलू नका मित्रांनो. हो, हो, हो. आघाडी बनते ना राजकीय पक्षांची, तिथे तोच प्रॉब्लेम असतो. का आघाडी यशस्वी होत नाही? तो आघाडीचं राजकारण फसतं कुठे? की माझी कुवत किती आहे, एक आमदार मी निवडून आणू शकत नाही तरी मला 20 जागा मिळाल्या पाहिजेत असा एखादा पक्ष आग्रह धरतो. अरे तू त्यांच्याबरोबर जा, आघाडीत जा, 5 जागा घे, 3 आमदार आण, तुझ्या 3 निवडणुका एक आमदार आलेला नाही, पण नाही घेतल्याशिवाय राहणार नाही. ही याच गिरणगावातली घोषणा आहे ना. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. 40 वर्षापूर्वीची घोषणा आहे मित्रांनो. गिरण्या राहिल्या नाहीत, गिरण्या कामगार राहिले नाहीत, गिरणीचा संप आज पण चालू आहे, कोणीच मागे घेतला नाही. आठवतं ना? मी इथलाच लालबागचा आहे, जन्मापासून वाढलेला आहे. काय आवेश होता तेव्हा, काय आवेश होता. आणि याच इथल्या कामगार मैदानावर तेव्हा बाळासाहेबांनी सांगितलं होतं, अरे गिरणी धंदा डबघाईला आलाय, बंद पडला तर इतके लोक बेरोजगार होतील. त्यांच्याविरुद्ध सगळ्यांनी काहूर माजवलं. दत्ता सामंतांच्या संपाच्या आधी एक आठवडाभर शिवसेनेचे बबन दारवटकर गिरणी कामगार सेनेचे अध्यक्ष होते. 2 दिवस सगळ्या गिरण्या शिवसेनेच्या गिरणी कामगार सेनेने बंद केल्या होत्या आणि त्याला दत्ता सामंतांचा विरोध होता, हे मला आठवतं, कारण मी तेव्हा मुंबई सकाळमध्ये काम करत होतो. शनिवारी रात्री दत्ता सामंतांचा आलेला फोन मी घेतलेला आहे की आमचा या संपाला पाठिंबा नाही.
आणि 2 दिवसाचा संप यशस्वी केल्यानंतर बाळासाहेबांनी समजवायचा प्रयत्न केला ह्याच कामगार मैदानावर इथे की बाबांनो, हे ताणलं तर मालकांना गिरण्या बंद करायच्या, गिरणीपेक्षा जमीन विकून जास्त पैसे त्यांना मिळणार आहेत. तेव्हा नोकऱ्या वाचवण्यासाठी रोजगार टिकवून, पण ऐकणार कोण? कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. तीच आजची पण घोषणा आहे ना.
हो, पण कसं घेणार ते माहीत नाही.
कारण तेव्हा आवेश आलेला असतो, तेव्हा आवेश आलेला असतो, होश नसतो. तेव्हा परिस्थिती, प्रश्न समजून घ्या, प्रश्न समजून घ्या. आज जे आहे त्यातूनच जर 4 लोकांनी घ्यायचे तर ज्यांच्याकडे आहे त्यांनी देण्याची तयारी दर्शवली पाहिजे. आणि जे जे ज्या ज्या समाजाचे नेते आहेत त्यांना हे प्रामाणिकपणे आपल्या समाजाला समजवता आलं पाहिजे, नाहीतर समाजाचे नेते म्हणून नका घेऊ. स्पष्ट आहे मित्रांनो, नेता तो असतो जो आवडते निर्णय घेतो तो नेता नसतो. नावडते निर्णय घेऊन जनतेला आपल्या बरोबर यायला भाग पाडतो तो नेता असतो.
वा वा.
दुखणार आहे, दुखणार आहे, तरी आपल्या बाळाला ती लस आई टोचून घेते. लक्षात घ्या मित्रांनो, नाहीतर नेता काय उद्या पेटलं तर जबाबदारी तुमची. अरे मग तू कसला नेता, काय घोषणा चालल्या आहेत, परिणाम जबाबदारी. अरे सरकार जबाबदारच असतं, तू बोलतोयस ते बेजबाबदार आहे. आणि ह्यांना सगळ्यांना आपण नेते समजायला लागतो, तिथून प्रॉब्लेम सुरू होतो. सगळे गांधीजींचं नाव घेतात, पण आपल्या आंदोलनामध्ये एक हिंसेची घटना घडली तर आंदोलन मागे घेण्याची कुवत गांधीजींमध्ये होती, विसरू नका, होती. आणि आजचे सगळे गांधीवादी हे परिणामांना तुम्ही जबाबदार म्हणतात. कसला गांधीवाद आहे बघा, गोडसे बसल्या बाजूला म्हणून सांगतो. मुद्दा असा असतो मित्रांनो की हा प्रॉब्लेम काय आहे की बरं उद्या आरक्षण दिलं, ते आरक्षण दिलं तर तुमच्या वाट्याला काय येणार आहे विचार करा. एक एक करत सरकारी क्षेत्रातल्या नोकऱ्या कमी होत आहेत. म्हणजे ते कसं असतं आत्ताच्या पिढीला माहिती नाही आहे, पण आम्ही रेशनवर जगलेलो आहोत. त्या रेशनच्या दुकानावर सगळं मिळायचं, पण आम्ही जायचो तेव्हा बोर्ड असायचा, साखर संपली, आरक्षण संपलं आहे, कागदावर आहे, पण आत्ता नोकऱ्या नाहीत ना, आत्ता नोकऱ्या नाहीत. त्यामुळे मुद्दा असा आहे की यात ॲडजस्ट व्हायचं आणि ज्या नोकऱ्या मिळणार नाहीत कारण त्या नाहीच आहेत, तर मग विचार केला पाहिजे यात पर्याय काय आहे, पर्याय शोधावे लागतात मित्र. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्यांना मिळालं आहे, आणि एक गोष्ट साधी सरळ सांगतो, साधी सरळ, की गेल्या 30-40 वर्षामध्ये माझा एक अनुभव आहे. मी मुळात चळवळीतून आलेला आहे, लालबागचा असल्यामुळे चळवळीतून येण्याला पर्यायच नसतो. पण ज्या वेळेला वंचितांचे लढे, वंचितांची चळवळ लाभार्थी लढवायला लागतात तेव्हा चळवळीचा सत्यानाश होतो.
वा वा.
आजच्या घडीला जे सगळ्या संघटना, चळवळी, लढे यांचे नेते हे किती सुखवस्तू आहेत बघा, किती सुखवस्तू आहेत. तिथे तुम्हाला कळेल की ते तुमच्या दुःखाचा धंदा करतायत. लक्षात घ्या, हे तुमच्या दुःखाचा धंदा करतात. माझ्या लहानपणी 9वीत मला आठवतं, नेहरू आले ते धारावीमध्ये आणि आम्ही बघितले शाळकरी मुलगा म्हणून, आणि आम्ही हेलावून गेलो होतो. नेहरू ते दारिद्र्य बघून रडले होते, रडले होते. आता मला कळतं की घरातल्या टीव्हीवर एखादी सिरियल बघून बायका रडतात, बरोबर आहे? ते नेहरूंचं रडणं आणि या बायकांचं रडणं यात फरक नसतो, कारण त्यांना कथेतलं रडायचं असतं. तेव्हा जे वंचित आहेत त्यांना डोळसपणे आपल्या चळवळीकडे, आपल्या प्रश्नांकडे, आपल्या समस्यांकडे बघता आलं पाहिजे, तर चळवळ यशस्वी होईल. चळवळ तेव्हा यशस्वी होते.
मला मध्ये आरक्षण पाहिजे.
एक या संदर्भात मला सांगायचं आहे, एक मोठी गोष्ट असते मित्रांनो, कधी सगळ्या मी कुठच्या एका पर्टिक्युलर समाज जातीबद्दल नाही बोलत, पण एक गोष्ट असते की लोक स्वयंभू होऊन विचार करायला लागली तर साहेब एवढं करा हे सांगायला दारात येऊन बसणार नाहीत. समस्या ती आहे मित्रांनो, तुम्हाला लाचार ठेवले तरच आम्हाला साहेब राहता येतो. ही जी गोष्ट आहे तुम्ही बघा, मराठा राजकारण करणारे जे जे सो कॉल्ड स्ट्रॉंग मराठा आहेत त्यांच्याकडे बघा, मग तुम्हाला कळेल की त्यांनी लाचार ठेवण्याला भर दिलेला आहे. म्हणजे आजपर्यंत तुमच्याबरोबर असतात तेव्हा ठीक असतं, नाहीतर तुम्ही गद्दार असतात. तू स्वतंत्र विचार करतोस कसा, हा मुद्दा लक्षात घ्या. ते तुमचा दादा कोंडकेंचं गाणं आहे ना, ते गेली सांगून ज्ञानेश्वरी माणसा परास मेंढरं बरी.
ज्ञानेश्वर माणसा परास मेंढर बरी.
मग ह्यांना मेंढरं कशी पाहिजेत? नाही खायला दिलं तरी खाते, काय नाही दिलं तर उपाशी राहते, दिलं हाकानू माघारी येते. या पद्धतीच्या जेव्हा संघटना होतात तेव्हा मग अवघड जातं, अवघड जातं. मुद्दा असा आहे की त्यांनी सांगितलं ते बरोबर की सगळ्या नवनव्या शिक्षण संस्था उभ्या राहिल्यात, या प्रामुख्याने मराठा नेत्यांच्या आहेत, त्यांनी तिथे किती दिलं. आणि इथे मग मी मुद्दाम एक गोष्ट सांगेन की स्वातंत्र्योत्तर काळात उभ्या राहिलेल्या ब्राह्मण सेवा मंडळ, ब्राह्मण सहाय्यक संघ आणि बघा तुम्ही आपल्या जातीतल्या होतकरू, हुशार आणि गरीब मुलांना त्या संस्थांनी मदत केली आहे. जातीचा म्हणून नाही मदत केली, तो हुशार आहे म्हणून मदत केली, तो पुढे जाऊन पोहोचला, त्यानंतर त्याने आपल्या कमाईचा काही हिस्सा त्या संस्थेत घातला, देणारे निर्माण झाले, त्यामुळे घेणाऱ्यांना मिळत गेलं. आणि ही गोष्ट इथली नाही, ही अमेरिकेतली सुद्धा आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, अमेरिकेतली कुठलीही युनिव्हर्सिटी, विद्यापीठ हे सरकारकडे वाडगा घेऊन उभा राहत नाही अनुदान द्या म्हणून. त्यांच्याकडे इतक्या एफडी पडलेल्या आहेत, डिपॉझिट्स पडलेली आहेत की त्याच्या व्याजावर विद्यापीठं चालतात. आणि जो मुलगा होतकरू दिसला, हुशार दिसला, त्याला युनिव्हर्सिटी पैसे देऊन शिकवते. तो परत पुढे कुठेतरी गुगलचा कोणतरी होतो आणि तो 50 कोटी, 50 बिलियन डॉलर देतो. त्यातून पैसे जमा होतात, त्यातून विद्यापीठं चालतात आणि जगातली सर्वात उत्तम शिक्षण व्यवस्था उभी केली आहे. त्यांच्यात आणि आपल्या शिक्षण संस्थांमध्ये हा फरक आहे की तिथे हुशार मुलांना प्रवेश मिळतो, आपल्याला डोनेशन मिळून. मुंबईत आहोत आपण मित्रांनो. इकडे तुम्ही बघाल हरारवाला, भिवंडीवाला, जरीपटकावाला अशा चाळी आहेत सगळ्या. हे बिल्डर आहेत मुंबईतले ओरिजिनल, ज्यांनी इथल्या कामगारांना एक डबल रूम, सिंगल रूम मिळावी म्हणून घरं बांधली. ते बिल्डर होते, आपल्या खिशातले पैसे घातले आणि कमीत कमी पैशामध्ये भाड्यामध्ये लोकांना खोल्या दिल्या. आज आपण बिल्डर कोणाला म्हणतोय? जो आपल्याकडून पैसे घेऊन बिल्डर होतो. भ्रम जो तो म्हणतो सुशील, तो भ्रम कसा आहे बघा. आपण बिल्डर कोणाला म्हणतो? मोठमोठे रुईया, रामनारायण कोणते, डुंगरसी ह्या लोकांनी डोनेशन्स दिली, त्याच्यातून कॉलेजेस आणि शिक्षण संस्था उभ्या राहिल्या. आजचे शिक्षण महर्षी कोण आहेत? पालकांकडून पैसे उकळतात, त्यांना शिक्षण महर्षी म्हणतात. नुसती हिंदुत्वाची व्याख्या नाही बदलत आहे मित्रांनो, जगण्यातल्या आशयाचा व्याख्या कशा बदलल्यात बघा. आपल्याकडून 4 वर्ष आधी पैसे घेतो, आपण बँकेचं व्याज फेडतोय आणि हा बिल्डर होतो, त्याला आपण बिल्डर आणि डेव्हलपर म्हणतो. हे सगळ्या नेत्यांमध्ये पण आले, हे सगळ्या नेत्यांमध्ये आले. म्हणजे मी मध्यंतरी कुठे एका ठिकाणी भाषण करताना म्हणालो होतो, आजकालचे नेते आहेत ना, हे आईच्या पोटी जन्माला येत नाहीत, ते फ्लेक्सवर जन्माला येतात. बराक भाऊ ओबामांचं अभिनंदन. त्याला त्या कोरेगावला सातारा जिल्ह्यातल्या एक दिवस जात होतो, बघतो अरे बराक भाऊ ओबामाचा कोरेगावमध्ये काय संबंध आला? तो दुसऱ्यांना निवडून आला, अभिनंदन, आणि खाली हा कोण असेल तो, त्याच्यावरून कळतं हा पुढली कुठची तरी निवडणूक लढवणार. त्याला कार्यकर्ता म्हणतात. तो कार्यकर्ता होतो आणि मग पक्ष शोधायला लागतो, पक्ष नंतर शोधतो. आजच्या काँग्रेसचं नेतृत्व करणारे सगळेच्या सगळे बघितले तर त्यांच्यावर काँग्रेस म्हणून संस्कार नाहीत, ते कुठून नाहीत कुठून आलेले आहेत, हे इकडे पण आलेले आहेत, इकडे पण आलेले आहेत. जो येईल त्याला शिवबंधन मानलं की झालं, झालं शिवसैनिक. आणि तो कट्टर शिवसैनिक असतो निघून जाईपर्यंत. म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या 2 महिने आधी अब्दुल सत्तारांना मातोश्रीवरच शिवबंधन मानलं होतं ना, आता ते गद्दार आहेत. ते आले कधी गेले कधी पत्ता नाही. चला वंदे भारतपेक्षा फास्ट पळतात. हां, तेव्हा सांगायचा मुद्दा असा असतो की ह्या सगळ्यामध्ये जोपर्यंत देणारे येत नाहीत, देणारे येत नाहीत. आणि लक्षात घ्या मित्रांनो, मला मोदी हा माणूस तेवढ्यासाठी आवडतो. 2014च्या निवडणुकीत काहीही फुकट देणार असं आश्वासन न देता ज्या माणसाने बहुमत मिळवलं असा अलीकडच्या काळातला तो सगळ्यात मोठा नेता आहे. हा, हेच विचारला प्रश्न उत्तम विचारला. हे 15 लाख मोदींनी देतो म्हणून कधी सांगितलं हे जरा दाखवा. हा प्रश्न विचारून 5 वर्ष झालीत. कोणीतरी एक कंडी पिकवली. मोदी काय बोलले होते हे लक्षात घ्यावं लागतं. मोदी म्हणाले होते की इतके चोरीचे पैसे परदेशी पडलेत, ते आणले तर प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख टाकता येतील, मी देईन असं म्हणाले नव्हते.
हा भ्रम जो असतो तो असा असतो, तुम्हाला इंडॉक्ट्रिनेट केलं जातं आणि मग आपण बोलत राहतो, आपल्याला माहिती नसतं आपण काय बोलतो. इतकं सोपं असतं. याच राहुल गांधींचे वडील राजीव गांधी पंतप्रधान असताना म्हणाले होते की 100 रुपये दिल्लीहून पाठवले तर 15 रुपये पोचतात, 85 गायब होतात. आज खात्यामध्ये 100 पाठवले, 100 पोचतात आणि तरीही मोदींनी 15 लाख पाठवले ना हा प्रश्न विचारला जातो. कशी गंमत आहे बघा मित्र.